भांडायला लागली बाई तिथंच. मी म्हणलं अगं ती सॉरी बोलली, म्हणते मी पण मारून सॉरी बोलू का मग? जशी म्हणजे किती रे असला ॲटिट्यूड, कुठं आलाय तुम्ही, काय बोलताय, कसं वागायचं. इथं असं आलं ना, हे फील करून एवढं भारी वाटतं की एक दिवशी इथून आपले महाराज गेले असतील, महाराजांनी पण या देवीचं दर्शन घेतलं असेल.
फॉरेनर दिसते तू, फॉरेनर.
गावठी गाईज I am. <laughs> पळाली पळाली गाईज. तर आता आम्ही शिवनेरीच्या पायथ्याशी आलोय. आता आम्ही ट्रेक सुरू करतो. किती वाजले ते?
पावणे दहा.
पावणे दहा वाजलेत गाईज. बघू वर जास्तपर्यंत किती टाइम लागतोय. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव.
चलो गाईज, असं बोललं की जरा एनर्जी येते, पटापट ट्रेक करू मग.
खाली आलेला आहे.
परत खाली चाललोय आता आम्ही तिकडे चलत चलत, कारण की गाडीमध्ये हिचा फोन राहिलाय आणि पॉवर बँक पण राहिलंय.
आम्ही
आमच्यासारखे हुशार आम्हीच आहे.
परत यायला लागला आम्हाला परत माग.
हा ना, पहिल्यांदा फायनली आपलं दम लागला लगेच. गाईज एक दरवाजा आम्ही पार केलाय आणि इकडे वातावरण बघू शकता, एकदम भारी. हो व्ह्यू बघा कसं.
हे तिकडं बघ, कसलं भारी वाटतंय.
अगं आपला शिवनेरी गड आहे ना पूर्ण मेंटेन आहे. इथं वॉशरूम्स वगैरे सुद्धा आहेत. परत आता इथं टेक केअर पण चालू आहे, नाही का, कचरा वगैरे पण झाडतात, म्हणजे बिलकुल असं कचरा वगैरे नाही. आणि इथं कचरा टाकायला पण कचऱ्याचे डबे पण आहे जागोजागी, म्हणजे आपला हा गड पूर्ण मेंटेन करतात ते. तर आता आम्ही चाललोय शिवाई देवीच्या मंदिराकडे. इथं असं आलं ना, हे फील करून एवढं भारी वाटतं की एक दिवशी इथून आपले महाराज गेले असतील, महाराजांनी पण या देवीचं दर्शन घेतलं असेल आणि आज आपण पण आलोय. ही फिलिंगच लय भारी यार गाईज. त्यामुळे मला आहे ना प्रत्येक आहे ना गड किल्ले फिरायला आवडतात. आतापर्यंत तर पाच सात झाले ते सगळे फिरायची इच्छा आहे. इथं पूर्ण माहिती you can see guys. आज आम्ही शिवाई देवीच्या मंदिरातून आलोय आणि खूप सुंदर यार देवी किती भारी दिसत होती ना, खूप छान.
हम्म, मस्त.
तिथे आहे ना एक काय ते मूर्ती पण होती आपल्या महाराजांची आणि जिजाऊंची, पण ते व्हिडिओ काढून देत नव्हते. एक नंबर काय माहिती राव, मला हॅपीनेस ऑन टॉप असतो मग असं फिरायला आलं की, म्हणजे आपल्या गडांवर आलं की लय खुशी वाटते. आता आम्ही चाललोय लेणीकडे आणि भूक लागली त्यामुळे खातोय मला. तिकडे आहे शिवनेरी लेणी. चाललोय लेण्यांकडे, पण इथे रस्ता लय रिस्की, हळूहळू जातो. आव शिवकन्या आहे तुम्ही येणार. शिवनेरी लेणी बघू शकता तुम्ही. आणि इकडे पण आहे काहीतरी देवाचं मंदिर हे वाटतं. हे बघा इकडे देव आहे. चप्पल घातली पण जाणार नाही म्हणून मी. व्ह्यू बघा, वाव. तिकडे काहीतरी गडच असेल I think so, पण आम्हाला काय सांगता नाही येणार. ओ हे ऐक इथं हे का असेल बरं? थांब इकडं इकडून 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 ये ना. हे बघ हात बघ माझा, इकडे बघ. <laughs> घाबरली. तर आता आम्ही चाललोय आपल्या महाराजांचा जिथं जन्म झाला होता त्या ठिकाणी. चला जय. आलोय मेना दरवाजापाशी. त्या बारक्या पोरांमध्ये मला माझ्या मैत्रिणी सापडत नाहीयेत, <laughs> त्या पण बारक्याच आहेत. एवढी मोठी बॉटल आम्ही वर घेऊन आलोय, म्हणजे ही पोरगी, म्हणजे सगळ्यांनी थोडं थोडं घेतलं, असं नाही की एकीनीच. बघा प्लेट वगैरे आम्ही फुल तयार.
वैशी डबा, वैशी डबा बघा.
डबा बिबा फुल तयार होते गाईज आम्ही. बघू शकता जेवायला काय काय, बेसन, डाळ, चांगली चटणी, चकल्या हा खायचं. आणि हे काय गोड पोळी शेंगदाण्याची. गाईज आता जेवण केलंय, मस्त एनर्जी आली तर. या पोरीचं तुम्हाला काय सांगू, आतापर्यंत मी ह्याच्यावर किती वेळा हसले ते तेव्हा.
मसाल्याचा डबा, मसाल्याचा डबा घेऊन आली.
हे असं नका म्हणू रे. तिने सगळ्यांचा विचार केला. मी तिला सकाळी फोन केला, अगं म्हणलं माझी मम्मी आताच उठली ते, तर मग अगं संस्कृती तू नको काय टेन्शन घेऊ, मी लय आणणार आहे.
हो ना,
ही पोरगी पण तशीच म्हणते, खायची काय कमतरता नाही आमच्याकडे, उरलंय आमचं उलट मस्त.
हो ना.
काही तिथं आहे अंबारखाना, म्हणजे धान्य कोठी, म्हणजे इथं आहे ना धान्य स्टोअर करायचे. हे आता पडलंय म्हणजे आधी पूर्ण व्यवस्थित असेल. बघू शकता तुम्ही स्वच्छतागृह, असं प्रत्येक आहे ना गडावरती झालं पाहिजे असं मला वाटतंय. तर असा दीड किलोमीटरचा रस्ता आहे, मग आपण पोहोचणार जिथं आपल्या महाराजांचा जन्म झाला होता त्या ठिकाणी. इथून दिसत नाही तुम्हाला, दाखवते पुढं.
फॉरेनर दिसते तू, फॉरेनर.
गावठी गाईज I am. <laughs> पळाली पळाली, ब्लॉग स्टार्ट केला की लगेच पळत येते बाबा. गाईज इथं आहे कमानी मस्जिद, म्हणजे कमानी सारखी मस्जिदीची कमान आहे काइंड ऑफ. या हे काय आहे?
कचरा केलाय, नाही कचरा केलाय शे.
देवा जाऊ द्या, काय माहिती कुणी, पण तरी पण ना बऱ्यापैकी चांगलं आहे ना, म्हणजे हे केलेलं आहे गडाला. कोण आहे काय माहिती इथलं, कोण बघत असेल का, सरकारच ना. हा पण त्यांच्या अंडर जे कार्यकर्ते ते पण चांगले काम करते ते वाटते मला, कारण की सगळे व्यवस्थित आहे. हे फक्त तेवढं बघा काय. काहीच तर आता आम्ही फायनली पोहोचलो. इथं तुम्हाला मागं दिसू दिसत असेल की आपल्या महाराजांचा जन्म याच ठिकाणी झाला होता, इकडे इकडे. आणि इथं येऊन एवढं भारी वाटतंय ना, त्या काळात महाराजांचा जन्म झालेला, त्या काळातली लोक किती छान वाटत असेल त्यांना की की नाही का त्यांनी भाग्यवान, लिटरली भाग्यवान. आणि आता पण जे इथं राहते ते पण किती भाग्यवान आहेत भाई. तुम्ही त्या गावात राहता ज्या गावात आपल्या महाराजांचा जन्म झालाय, किती प्राऊड मुवमेंट आहे. आणि हा आम्हाला पण तेच वाटतं ना, आपलं काय ना महाराष्ट्र महाराष्ट्रीयन हेच लय मोठी प्राऊड मुवमेंट आहे.
आम्हाला पण आज तेच वाटतंय.
पण हे असं येऊन पण लय भारी वाटतंय. ठिकाणी बघा ना, त्या त्या काळातले कोरीव काम अजून तसेच आहेत. इकडे काय नाव लिहिलंय बघा, गरिबानी लोक असतात हा. असं नाव लिहितात. तुम्ही इकडे गर्दी बघू शकता किती जास्त आहे, लय जण आल्या त्या सहलीला. मला पण माहिती सहल आठवते ते हे बघून, कारण की आम्ही पण आलतो तेव्हा अशीच गर्दी होती.
जीटी पण चालते ना.
हा
Hi guys, hi. So guys, आम्ही दीदीचे खूप मोठे फॅन आहेत. Hi guys.
कुठून आलंय पण बदामी टाके, बदामी टाके बघा ना किती छान वाटतंय ना. गाईस आता आम्ही इकडे जरा थांबलोय, कारण की इथं लय गर्दी राव, पूर्ण रांग लागली ते वरती, म्हणजे नाही का महाराजांचा पाळणा वगैरे बघण्याच्या बघायला जायला, त्यामुळे आम्ही इथं थांबलोय, आतमध्ये चाललोय. लय आनंद वाटतोय. सेकंड टाइम आहे माझी शिवनेरीची, अजून अशीच मला गड फिरायची लय इच्छा आहे. एक गोष्ट दाखवू का? हे बघा आपल्या महाराजांचा पाळणा आहे. आई शपथ कसलं भारी वाटतंय. आणि ते आपले महाराज आहेत. वाव, एक नंबर यार. आता आम्ही इथं थांबलोय, इथं लय गोंधळ, इकडे बघू शकता. यातले आमचे पण ओळखीचे नाही आहेत.
बोंबलू राहिले ते.
इथं आपल्या महाराजांचा जन्म झाला तर खाली तुम्ही पाळणा बघितला असेल. पण तुम्हाला एक सांगू का गाईज, थांबा, एक पोरगी आम्हाला इथं भेटली. म्हणजे काही लोकांचे मॅनर्स कसे असतात, थांबा तुम्हाला खाली गेल्यावर सांगते. म्हणजे किती रे असला ॲटिट्यूड, कुठं आलाय तुम्ही, काय बोलताय, कसं वागायचं. तर इथून आता आमचं फिरून झालंय, खूप छान वाटलं आपल्या महाराजांचं दर्शन घेऊन. आता आम्ही निघतोय परतीच्या प्रवासाला. दहा वाजता वरती चढायला सुरू केलं होतं, आता वाजले ते दोन. पूर्ण फिरून झाले, म्हणजे आम्ही अजिबात घाई नाही केली, एकदम निवांत शांत बसत जेवण वगैरे करून सगळं व्यवस्थितरित्या सगळं करून आता आम्ही चालले परत खाली. एक नंबर वाटलं भाई, काही म्हणा गडावर येण्याची फिलिंग असले भारी. ऊन असो काय असो, असं नाही की पावसाळ्यातच हिंडलं पाहिजे. काय हा तिकडे एक मंदिर आहे, ते राहिलंय, ते पण करतो. ग्लो बघू शकता भाई, माझी स्किन ग्लो करते ते, कारण की मी खुश आहे <laughs> इथं येऊन. काहीच तर आता आम्ही चाललोय आणि ह्या पोरीने जर आता परत कुठं थांबवलं आम्हाला, मग हिला सांगतो आम्ही. निसा निसा photo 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 photo. हे राव ताण लागली ते पटकन पाणी भरा, इथं पाणी दिसलंय. आईला तिथं गर्दी किती आहे द्यावा. तुम्ही बघू शकता इथं पाण्याची सुविधा किती भारी केलेली आहे. म्हणजे इथं पाणी पण विकत घ्यायची गरज नाही, इथं पाणी सुद्धा ठेवलेलं आहे सगळ्यांना प्यायला. बरं झालं ताण लागलेलं आहे, आता पाणी पितो. केली ते शिवनेरीवरती खूप छान पद्धतीने आता नाही का सगळ्या गोष्टी आहेत. पाणी झालं, हे बसायला पण बघ किती भारी वाटते राव. हे एक नंबर केलंय सगळं. एवढे लांब आलोय परत काय येणार नाही म्हणलं, हे पण बघून जाऊ ना म्हणून आलोय बघायला. मी ना महाराज जिथे जन्मलं, ज्यांच्या महाराजांचं जन्मस्थान आहे तिकडे त्या राजवाड्यामध्ये आम्ही गेलो होतो बरं का वरती. आणि तिथं शाळेच्या सहलीच्या मुली सुद्धा आलेल्या होत्या बरं का. आणि हिचा हात चुकून त्या मुलीच्या टोपीला लागला. ती काय बोलली, सॉरी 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 बरं का. ती काय बोलली, बिंडोक.
बिंडो.
म्हणजे काय मॅनर्स आहे भाई.
काय मॅनर्स,
एखादे सॉरी बोलतोय आणि ती मला काय म्हणली, मी पण मारू का सॉरी म्हणून. मग अरे मला चुकीने लागलेल्यात आणि मारण्यात फरक असतो. म्हणजे अजिबात आजकालच्या पोरींना मॅनर्स नाही राहिलेला. काय असेल साती वाटीची, पण एवढा काय हे पाय रुबाबा नाही. आता माझं तोंड लय खराब आहे, मग जाऊ द्या आपण गडावर आहे. म्हणजे चुकीचं आहे जरा असं नम्रपणाने वागायला शिका ना भाई. आम्ही पण त्याच वयातून गेलोय, आम्ही पण नवी दहावी केली ते, पण आजपर्यंत असं उघडीत नाही बोललो डायरेक्ट. एखादं सॉरी म्हणलं आपल्याला चांगलं, अरे बाबा त्यांच्याकडून चुकी झाली स्वतःहून सॉरी म्हणले. हा कोण होतं, कुठले कुठले होते काय माहिती.
गर्दीत आलीच का, गर्दीत आलीच कशाला होती काय माहिती एवढं लांब.
हा ना बाई, एवढेच तू प्रिन्सेस आहे तर गर्दीत यायचंच नाही. लय बाबा वाईट एक्सपिरियन्स झाला हा एकच. भांडायला लागली बाई तिथंच. मी म्हणलं अगं ती सॉरी बोलली, म्हणते मी पण मारून सॉरी बोलू का मग. शी बापरे, मी तिथं महाराजांचा जन्मस्थळ होतं म्हणून सोडले, नाही तर मी पण काही कमी नाही कोणापेक्षा. मग मैत्रिणीला कोणी काय बोललं ना बघा मग मी सोडत नसते. पण जाऊ द्या म्हणलं, तिचे शिक्षक पण तिला खवायला असं बोलतात का वगैरे, जाऊ द्या एका एकाला.
काय बोलू शकत नाही आपण, है ना?
हो.
आपण आपली लाईफ एन्जॉय करायची, आपण आपले मस्तपैकी गड किल्ले फिरायचे.
हम्म.
आता न- हे ही ट्रिप झाली ना शिवनेरीची, नेक्स्ट गड आपण डिसाईड करू कुठं जायचं आणि मग जाऊ तिकडे, ठीक आहे?
हम्म. हो. हम्म.
तुम्हाला पण बघायला भेटेल काय. एक माझ्या मैत्रिणी भाई, आम्हाला कोकण गोवा बिवा नाही लागत, आम्हाला लागतात महाराजांचे गड किल्ले फिरायला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
लाईफ बेस्ट भाई ह्यांच्यासोबत ना काय जास्त एक्सपेन्स खर्च, मस्त आपल्या महाराजांचे गड किल्ले फिरायचे.
डबे बिबे बांधून येतो जेवायला.
डबे बिबे हा भाई, खर्च बिर्च नाही करत, मस्तपैकी डबे बिबे घेऊन आलोय अं, घरून, खाल्लं पिल्लं, मस्त महाराजांचे गड किल्ले फिरले. आणि इथं येऊन लय भारी वाटतं राव. तुम्ही पण जर फिरायची तुम्हाला आवड नसेल तर येऊन बघा एकदा तुम्ही. भले ते ट्रेक करून आहे ना, नंतरून जे नाही का हे भेटतं ना आपल्याला समाधान, असं की सगळा व्ह्यू बघून, ते सगळे अशा अं, इतिहास आठवून एक नंबर आहे भाई. फायनली आता गड उतरून आम्ही खाली आलोय आणि बिलकुल पण दम लागत नाही वाटलंय. तुम्ही दमला का?
नाही, अजिबात नाही.
एक नंबर भाई. सगळ्यांनी आम्ही तर म्हणत नाही का, मम्मी लोक वगैरे असं ना, ज्याला जास्त चढाई होत नाही त्यांच्याकडून पण होऊ शकतो, कारण की जास्त अजिबात चढायला नाही.
छोटी छोटी लेकरं पण होती.
हा खूप. नाही तर आता आम्ही पोहोचले ओझर मध्ये आपल्या विघ्नहर्ता गणपतीचं दर्शन घ्यायला. चला, एकदम शांत आणि थंड थंड वातावरण आहे ग, भारी वाटतं. दर्शन झालं, एक नंबर, बिलकुल गर्दी नाही.
मस्त झालं दर्शन.
मस्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.